तर हिंगोलीतल्या ओबीसी अलगार मेळाव्यातून लक्ष्मण हाके यांनी जरांगेंसह शरद पवार अंबादास दानवे यांच्यावर सरकून टीका केली आहे आतापर्यंत आम्ही सहनशील आहोत यापुढे ऐकून घेतलं जाणार नाही असं म्हणत आता, आता दानक नाही तर कोय ते काढू असा इशारा हाकेंनी दिलाय ओबीसी उपसमितीनं काहीतरी ठोस केलं पाहिजे कुणबी नोंदी आणि जी आर रद्द करा नाही तर ओबीसीच्या रोषाला सामोरं जा असा इशारा देखील हाकेंनी दिलायला पाठिंबा दिला ज्या सुप्रिया सुळेनी पाठिंबा दिला ज्या शिवसेना उभाटा गटाचा दानवे अंबादास दानवे, दानवे तू मला हक्या बोक्या बोलला अरे दीड फुट्या गावातल्या ओबीसी जर ठरवलं तर तुझ्या अंगावर अरे हा वेटलो हा विकू आमचा हक्क आणि अधिकाराचा आमचा ओबीसी क्षण संपवलं हातामध्ये दांडकी नाही कोयते कोयते आम्ही संविधान मानतो म्हणजे तुम्ही आम्हाला येड्यात करतो